सर्वांना नमस्कार मित्रांनो, पाणी ही शेतकऱ्यांची अत्यंत महत्त्वाची गरज आहे आणि आज ग्रामीण भागामध्ये आपण जर विचार केला तर पानाड्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारे पाणी बघितलं जातं. त्याला बऱ्याचशा याला काही शास्त्रीय आधार देखील नसतात. प्रत्यक्षामध्ये आपण वराहमिहिर यांचं नाव कदाचित ऐकलं नसेल, परंतु यांच्या काही आयडियाज, यांचे तत्वज्ञान जे आहे त्याच्या माध्यमातून काही पॉईंट पाहिले जातात. नेमके ते कसे पाहिले जातात, आपल्या शेतामध्ये नेमकं कुठं पाणी असू शकतं, हे वराहमिहिर यांचं तत्वज्ञान आणि प्रत्यक्षात आपलं आजचं प्रगत विज्ञान ह्या दोन्हीच्या माध्यमातून माझ्याकडून पॉईंट बघितले जातात. तर मित्रांनो, हे पॉईंट आपण नेमके कसे बघतो? वराहमिहिर यांनी काही वेगवेगळ्या खुणा सांगितलेल्या आहेत, कुठं पाणी मिळू शकतं, तर त्या नेमक्या खुणा कोणत्या आहे. सगळ्यात प्रथम हे वराहमिहिर हे कोण होते, आपल्याला कदाचित बऱ्याच जणांना नाव पहिल्यांदा कानावर पडलं असेल, तर आपण ते देखील बघणार आहोत. आणि आपल्या शेतात नेमकं पाणी कुठं मिळू शकतं, कुठं मिळण्याचे चान्सेस असतात, हे देखील या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला मित्रांनो, सुरू करूया. बघा, वराहमिहिर हे 5व्या शतकातील थोर विचारवंत, भूजलतज्ञ, हे ज्योतिषी, एक अत्यंत ज्ञानी असे व्यक्तिमत्व होते. मित्रांनो, उज्जैन जे आजच्या मध्य प्रदेशमध्ये आहे, उज्जैन परिसरामध्ये 20 मार्च 505 रोजी यांचा जन्म झाला. म्हणजे बघा, 1500 वर्षापूर्वी यांचा जन्म झालेला आहे वराहमिहिर यांचा. आणि 1500 वर्षापूर्वीचं हे तत्वज्ञान आहे मित्रांनो, जे आपण आज देखील वापरतो, त्याचा फायदा आपल्याला होतो. मित्रांनो, त्यांचा बृहत्संहिता हा अतिप्रसिद्ध असा ग्रंथ आहे आणि याच ग्रंथामध्ये त्यांच्या 54वा अध्याय हा the Kargal या नावाचा आहे. बृहत्संहिता या ग्रंथामध्ये त्यांचा 54वा जो अध्याय आहे तो the Kargal हा अध्याय आहे. आणि या अध्यायामध्ये मित्रांनो त्यांनी जमिनीतील पाण्याच्या शिरा, म्हणजे जमिनीत आपण त्याला बोली भाषेत शिरा म्हणतो आणि अगदी आता प्रमाण भाषेत आपण त्याला प्रवाह म्हणतो, तर वेगवेगळे 10 प्रकारचे प्रवाह असतात असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, आग्नेय, वायव्य, नैऋत्य, ईशान्य आणि एक मेन सीर सांगितलेली आहे प्रवाहाची, आणि एक ऊर्ध्वगामी म्हणजे जी जमिनीतून खालून वर येते अशा प्रकारची देखील एक शीर त्यांनी सांगितलेली आहे. अशा एकूण 10 शीर सांगितलेले आहे मित्रांनो.
मित्रांनो, जमिनीवर पावसाचं स्वरूपामध्ये खूप पाणी पडतं, पाऊस पडतो, हे पाणी जमिनीत जिरतं देखील. ते जिरल्यानंतर हे पाणी नेमकं शोधून कसं काढायचं हे चॅलेंजिंग काम असतं. आणि याची उत्कंठा अगदी प्राचीन काळापासूनच, अगदी अगदी वराहमिहिर यांच्या अगदी इसवी सन 505चा विचार केला तर तेव्हापासून आज 2024मध्ये देखील याची एक उत्सुकता असते, उत्कंठा असते की आपल्या जमिनीत आपल्याला नेमकं पाणी कुठं मिळेल. तर याच्या संदर्भात त्यांनी काही खुणा सांगितलेल्या आहे. त्यांनी निरीक्षण मांडताना सुमारे 55 वृक्ष व वनस्पतीचा अभ्यास करून त्यांनी मांडणी केलेली आहे. त्यांनी वेगवेगळे निरीक्षण मांडलेले आहे. त्या निरीक्षणात त्यांनी 55 वेगवेगळे वृक्ष, वेगवेगळे झाडं यांचा त्यांनी अभ्यास करून हे निरीक्षणं मांडलेले आहेत. त्यातील काही वृक्ष म्हणजे वेत आहे, जांभूळ आहे, औदुंबर आहे, अर्जुन आहे, निरगुडी आहे, बोर, पळस, गजगा, बिब्बा, करंजी, मोह, ताड, कवठ, आपटा, बेल, दुर्वा, दुर्वा म्हणजे आपण त्याला हराळी म्हणतो, लिंब, वड, हे असे काही वृक्षाचे झाडं आहेत की ह्या झाडांच्या आजूबाजूला कुठं पाणी असतं हा त्यांनी काही वृक्षाचे मांडलेले आहेत. त्यानंतर काही त्यांनी जमिनीमध्ये बेडूक, मासा, साप, पाल, घोरपड, सरडा, मुंगूस, नाग, कासव हे काही प्राणी जर सापडले तर तिथं किती खोलीवर पाणी असू शकतं हे देखील सांगितलेलं आहे. मित्रांनो, वराहमिहिरच्या अभ्यासाचा एक अत्यंत महत्त्वाचा घटक म्हणजे वारुळ. आज ग्रामीण भागामध्ये वारुळ म्हटलं की वारुळाजवळ पाणी असतं असं म्हटलं जातं. नेमकं पाणी कुठं असतं हे वारुळाजवळ आणि कोणत्या वारुळाजवळ पाणी असतं, सगळ्याच वारुळाजवळ पाणी नसतं, तर नेमकं कोणत्या वारुळाजवळ पाणी असतं याचा अभ्यास वराहमिहिर यांनी यामध्ये खूप सविस्तर मांडलेला आहे. आणि मित्रांनो, याच्यामध्ये त्यांनी कोणतं झाड वारुळाच्या कोणत्या बाजूला असल्यावर कुठं पाणी असतं हे मांडलेलं आहे. हे सगळं आपण वराहमिहिर यांनी जे मांडलेले आहे हे आपण जवळपास 18-20 व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या झाडाजवळ कोणत्या दिशेला पाणी असतं हे आपण इथून पुढं एक श्रृंखलाच्या रूपात बघणार आहोत. तुम्हाला याचे व्हिडिओ दिले जातील. एक माहिती असावी, आपल्या पूर्वजांचं तत्वज्ञान आहे म्हणून आपल्याला माहिती असावी. अगदी त्यांनी ज्या खोली सांगितल्या त्या खोलीवर आज मिळेल याची शाश्वती नाही. वराहमिहिरचे प्राचीन तत्वज्ञान व विज्ञान म्हणजेच माझ्याकडे दोन मशीन आहेत मित्रांनो पाणी बघायच्या. या दोन्ही मशीनच्या माध्यमातून आपण पाणी बघतो. पाणी बघत असताना वराहमिहिरने जे प्राचीन तत्वज्ञान सांगितलेलं आहे ते देखील माझ्या मनात असतं आणि प्रत्यक्षात विज्ञान मशीन काय सांगतात ते देखील आपण बघत असतो. मित्रांनो, ही एक मशीन आहे, जिथं पाणी असेल तिथं ही मशीन फिरते. या पद्धतीनं आपल्याला माहीत असेल कदाचित. बघा, त्या मुख्य केंद्रबिंदूजवळ जसं जसं येत जाऊ तशी तशी तिची स्पीड वाढत जाते. या पद्धतीनं हा केंद्रबिंदू आहे. विशेष म्हणजे मित्रांनो, हा जो केंद्रबिंदू आहे हा केंद्रबिंदू जांभळीच्या झाडाच्या उत्तरेला आणि वराहमिहिर यांनी देखील जांभळीच्या झाडाच्या उत्तरेला पाणी असतं म्हटलेलं आहे आणि नेमकं तिथेच हा देखील आहे पॉईंट. मित्रांनो, त्या मशीनवर फक्त ही जी फिरणारी मशीन आहे या मशीनवर आपण पाणी पॉईंट पाहिला तर अगदी याच्यावर आपल्याला खूप काही शाश्वती देता येत नाही, त्यात धोका देखील होण्याची शक्यता असते. त्याच्यासाठी ही दुसरी मशीन आहे, ही मशीन जमीन स्कॅन करते. या पद्धतीनं ही स्कॅनिंग केली जाते, पूर्ण जमीन तिथली स्कॅन केली जाते. ते बघा, जो पॉईंट आहे जांभळीच्या झाडाच्या बाजूला, हे खूप मोठं झाड होतं परंतु ते तोडलंय आणि ते डबल फुटलंय, तर तिथं हा पॉईंट सापडलेला आहे. आणि बघा इथे या पद्धतीनं आपण ही जमीन पूर्ण स्कॅन करतो. अशी जमीन स्कॅन केल्यानंतर मित्रांनो आपल्याला प्रत्यक्षामध्ये त्याचा जो रिपोर्ट आहे तो या स्वरूपामध्ये मिळतो. या स्वरूपात आपल्याला कळतं की नेमकं आपण आता इथं 6 मीटर जमीन स्कॅन केली, नेमकं इथं पॉईंट कुठे आहे हे आपल्याला याच्या माध्यमातून समजते. आणि मित्रांनो, हा देखील वराहमिहिर यांच्या तत्वज्ञानानुसारच मी हा पॉईंट काढला होता. मे 2024 मध्ये देऊळगाव राजाला गजानन मुंडे सरांना दिला होता हा पॉईंट. आणि बघा, त्यांना खूप छान पाणी देखील मिळालेलं आहे. अर्थात पॉईंट काढताना आपण काय शेतकऱ्याला हे बघा, अर्थात पॉईंट काढताना आपण काय शेतकऱ्याला सांगणार आहे का आम्ही वराहमिहिरच्या तत्वज्ञानाप्रमाणे तुम्हाला पॉईंट काढून देणार, तर ते पाणी बघत असताना आपल्या मनामध्ये ते ठेवावं लागतं की इथं या खुणा आहेत, त्या खुणा आहे, वराहमिहिर यांनी अशा अशा खुणा सांगितलेल्या होत्या, हे सगळं बघणार मित्रांनो. म्हणजे वराहमिहिर यांचं आपले जे पूर्वज आहेत ते त्यांचं प्राचीन तत्वज्ञान देखील बघणार, विज्ञानाच्या ह्या दोन मशीन ज्या आहेत ह्या दोन मशीनद्वारे देखील पॉईंट बघणार आणि मग आपल्याला पॉईंट दिला जातो. आपल्याकडून प्रयत्न प्रामाणिक केले जातात. मात्र मित्रांनो, सरासरी 85% आसपास यश मिळतं, काही पॉईंट फेल जाण्याची देखील शक्यता असते. आणि कुठलीच मशीन 100% रिझल्टची नाही मित्रांनो. तुम्हाला जर कोणी म्हणत असेल की माझ्याकडे 100% रिझल्ट आहे तर तो एक खोटं बोललं जातंय असं समजून घ्या, कारण शेवटी निसर्ग आहे, निसर्गाला आपण कोणीच चॅलेंज देऊ शकत नाही. हे सगळं प्राचीन तत्वज्ञान, आधुनिक विज्ञान या सगळ्याच्या माध्यमातून आपल्याला पाणी मिळावं हा प्रामाणिक प्रयत्न असतो. या पद्धतीनं पॉईंट काढले जातात मित्रांनो. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत.